मी कोणासाठी स्पेशल असो वा नसो, पण आपला स्वभाव असा आहे की ज्या लोकांसोबत बोलतो त्याचं मन जिंकल्याशिवाय राहत नाही. संपला विषय. एकटाच आपण आपल्या नादात. मी कोणासाठी स्पेशल असो वा नसो, पण आपला स्वभाव असा आहे की ज्या लोकांसोबत बोलतो त्याचं मन जिंकल्याशिवाय राहत नाही. संपला विषय. एकटाच आपण आपल्या नादात.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल V D creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगला लागणारे जे काही ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो व्हिडिओ एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांचे रिप्लाय देतच असतो. तर मित्रांनो, आपला आजचा जो काही व्हिडिओ एडिट करायचा तो आपण कॅपकट ॲप्लिकेशनमध्ये बनवणार आहे आणि तो कॅपकट ॲप्लिकेशन तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझी मिळून जाईल पिनड मेसेजमध्ये. आणि जो काही व्ही पी एन आहे तो व्ही पी एन आपण टेलिग्राम चॅनलवरती पण दिलेला आहे आणि तुम्हाला प्ले स्टोअरवर इझी मिळून जाईल. तर मित्रांनो, सर्वात प्रथम व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला जो काही व्ही पी एन आहे तो कनेक्ट करून घ्यायचा आहे. व्ही पी एन कनेक्ट केल्यानंतर कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करायचे, न्यू प्रोजेक्टवरती जायचे, न्यू प्रोजेक्टवरती गेल्यानंतर फोटोज या ऑप्शनवर जायचे आणि अल्बमवरती जायचे. जे काय आपल्या व्हिडिओच्या जे काय ऑल मटेरियलची जी काही जिप फाईल आहे ती आपण दिलेली आहे, ती जिप फाईलमध्ये तुम्हाला सर्वात प्रथम ती फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून त्यामध्ये तुम्हाला जो फोल्डर इथे निवडून घ्यायचा आहे, त्यामध्ये एक इमेज दिला तो इमेज ॲड करायचा आहे. आता हा इमेज ॲड केल्यानंतर रेशोच्या ऑप्शनवर जायचे, नाईन नाईन सोळाचा रेशो सिलेक्ट करायचा आहे, राईटवर टच करायचे, इमेजवर टच करून या इमेजला दोन बोटांनी स्क्रोल करून परफेक्टली व्हिडिओवरती सेट करायचे आणि साईडला टॅप करायचे. त्यानंतर ॲड ऑप्शनवर जायचे, साऊंडवर जायचे, साऊंडवर गेल्यानंतर त्यानंतर दोन नंबरच्या फाईलच्या ऑप्शनवर जायचे, फ्रॉम डिव्हाइसमध्ये जायचे. आपल्या ज्या काही इमे आपला जे काही फोन आहे त्यामध्ये जेवढे काही आपले ॲडो आहे ती तुम्हाला इथे मिळून जातील. त्यामधून सर्वात प्रथम जो काय आपल्या आजच्या व्हिडिओचा जो ॲडो आहे तो तुम्हाला प्लस आयकॉनवर टच करून ॲड करून घ्यायचा आहे.
आता ॲड केल्यानंतर या इमेजवर टच करायचे. या इमेजची जी काही लेंथ असणार आहे जिथपर्यंत आपला ॲड आहे तिथपर्यंत तुम्हाला याला परफेक्टली अशा प्रकारे गाईस ॲड करून घ्यायचं आहे. आता परफेक्टली ॲड केल्यानंतर याच्यासमोर जो काही कॅपकट ॲप्लिकेशनचा जो लोगो आहे तो तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा आहे. आता डिलीट केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे. स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर सर्वात प्रथम जो काही इमेज आपल्याला कट करायचा तो इमेज म्हणजे तुम्हाला काहीसं चौदा सेकंदापासून कट करायचं आहे. आता तुम्हाला समोरच्या बाजूस येऊन जायचं आहे आणि चौदा सेकंदापासून तुम्हाला हा इमेज अशा प्रकारे घ्यायचा कट करायचा. तर सर्वात प्रथम आपण इथे चौदा सेकंदावर येऊ आणि अशा प्रकारे या इमेजवर टच करून स्प्लिट या ऑप्शनवर टच करून या इमेजला अशा प्रकारे मध्य ठिकाणाहून कट करायचे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजे पंधरा सेकंदावर यायचे आणि तिथे पण तुम्हाला हा इमेज कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सोळा पॉईंट दहा सेकंदावर येऊन हा इमेज इथून अशा प्रकारे घ्यायचा स्प्लिट मारायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सोळा पॉईंट पंचेचाळीस सेकंदापासून हा जो इमेज आहे तो तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचा इथून कट करायचा. तर अशा प्रकारे आपण इथंपर्यंत येऊ आणि इथं स्प्लिट मारू. त्यानंतर अशा प्रकारे हे सर्व गोष्टी केल्यानंतर पुन्हा तुम्हाला जे काय आपला जुना प्रोजेक्ट होता तो मी तुम्हाला ओपन करून सांगेल, त्यामध्ये इफेक्ट वगैरे कसे ॲड करायचे तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जुना जो काही प्रोजेक्ट होता तो आपण ओपन करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण ॲनिमेशन, ट्रान्झॅक्शन, जे काही इफेक्ट आहे, बॉडी इफेक्ट आहे ते सर्व आपण यामध्ये सांगणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, फर्स्ट इमेजवर जायचे, आता ॲनिमेशनवर जायचे. ॲनिमेशनवर गेल्यानंतर जो काही आपला व्ही पी एन असेल तो कनेक्ट असेल तो तुम्हाला कनेक्ट करून घ्यायचे. कॅम्बोवरती जायचे. कॅम्बोवरती गेल्यानंतर सर्वात प्रथम जो काही पेंडुलियम वन आहे तो तुम्हाला सर्वात प्रथम जे काही फर्स्ट इमेजला जो काही ॲनिमेशन आहे तो तुम्हाला अशा प्रकारे टच करून तो ॲनिमेशन तुम्हाला राईटवर टच करून ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे.
मी कोणासाठी स्पेशल असो वा नसो.
त्यानंतर समोरच्या बाजूस यायचे, दोन नंबरच्या इमेजवर टच करायचे, ॲनिमेशनवर जायचे. इनमध्ये तुम्हाला दोन नंबरला रॉक व्हर्टिकली जो काय ॲनिमेशन आहे तो दोन नंबरच्या इमेजला ॲड करायचा आहे. तीन नंबरच्या इमेजवर जायचे, ॲनिमेशनमध्ये जायचे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर इनमध्ये जाऊन तुम्हाला काहीसा चार नंबरला किंवा तीन नंबरला जो काय रॉक वेरे हॉरिझॉन्टली आहे तो तुम्हाला ॲनिमेशन मिळून जाईल, तो तुम्हाला अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो काय मध्य ठिकाणी जो काही इमेज आहे, मध्य ठिकाणचा जो इमेज तुम्हाला टच होत नसेल तर अशा प्रकारे दोन बोटाने स्क्रोल करून या इमेजवर जायचे, ॲनिमेशनवर जायचे. इनमध्ये तुम्हाला फेड इन तो जो काय ॲनिमेशन आहे तो तुम्हाला अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर म्हणजे शेवटच्या इमेजवर जायचे, ॲनिमेशनवर जायचे आणि यामध्ये तुम्हाला इनमध्ये रॉक हॉरिझॉन्टली जो काय ॲनिमेशन आहे तो तुम्हाला अप्लाय करायचा आहे शेवटच्या इमेजला आणि दोन बोटाने स्क्रोल करून अशा प्रकारे साईडला टॅप करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो राहिला ट्रान्झॅक्शन. तर ट्रान्झॅक्शन म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे जे काही इमेज आपण कट केलं आहे त्यामध्ये जे काही व्हाईट दिसत आहे त्यावर जायचे, तुम्हाला ट्रान्झॅक्शन ऑप्शनवर टच करून घ्यायचं आहे.
त्यावर टच केल्यानंतर मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला ओव्हरली ऑप्शनमध्ये ब्लॅक फेड नावाचा जो काय ट्रान्झॅक्शन आहे तो फर्स्ट पॉईंटला दोन नंबरला मिळून जाईल ओव्हरलीमध्ये. त्यावर टच करून तुम्हाला राईटला टच करून घ्यायचं आहे. त्याच्यासमोरच्या इमेजवर यायचे, त्यामध्ये पण ओव्हरलीमध्ये येऊन ब्लॅक अँड फेडच देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यासमोर येऊन त्यामध्ये पण ब्लॅक अँड फेडच द्यायचं आहे आणि त्याच्या समोरच्या बाजूस येऊन ब्लॅक अँड फेडच द्यायचं आहे. हे झालं मित्रांनो आपले जे काही ट्रान्झॅक्शन आहेत ते आपण दिलेले आहेत. आता मित्रांनो स्टार्टिंग पॉईंटला यायचे. आता तुम्हाला इफेक्ट ऑप्शन मिळून जाईल. इफेक्ट ऑप्शनमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ इफेक्ट हा मिळून जाईल. आता व्हिडिओ इफेक्टमध्ये तुम्हाला जायचं आहे. त्यामध्ये व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला कायचा ट्रेंडिंगमध्ये जो काय आपला जे काय इफेक्ट आहे तो तुम्हाला अप्लाय करून घ्यायचा आहे. ट्रेंडिंग ऑप्शनमध्ये मिळून जाईल तुम्हाला. सर्वात प्रथम खालच्या बाजूस स्क्रोल करायचे आणि खालच्या बाजूस तुम्हाला मिरर थ्री लेअर म्हणून अशा प्रकारचा जो काय जो काय व्हिडिओ इफेक्ट आहे तो मिळून जाईल. त्यामध्ये तुम्हाला इमेज जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचा, ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. इमेज तुमचा परफेक्टली सेट करून घ्यायचा आहे आणि परफेक्टली ॲडजस्ट झाल्यानंतर राईटवर टच करून घ्यायचं आहे.
मी कोणासाठी स्पेशल असो वा नसो.
आणि याची जी काय लेंथ असणार आहे व्हिडिओ इफेक्टची, जी काय फर्स्ट इमेजपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे घ्यायची सेट करून घ्यायची आहे. आता मित्रांनो समोरच्या बाजूस म्हणजे तुम्हाला काहीसा म्हणजे जो काय आपण बॉडी इफेक्ट दिलेला आहे त्यावर जायचे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर रिप्लेस इफेक्टमध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जो काय आपला व्ही पी एन कनेक्ट असेल तेव्हा सर्वात प्रथम तो लवकर लोड घेईल, नाहीतर थोडासा वेळ लागेल. त्यामध्ये तुम्हाला ट्रेंडिंगच्या समोरच्या बाजूस ग्लोईंग लाईन्स हा जो ऑप्शन मिळेल त्यामध्ये जो काय आपण आजचा इफेक्ट आपण अप्लाय केलेला आहे तो म्हणजे फ्लॅम विनिंग्स जो काय आहे तो तुम्हाला अशा प्रकारे ॲडजस्ट करून राईटवर टच करून घ्यायचे आणि याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करून घ्यायचे आणि या ॲरोवर टच करून स स्टार्टिंग पॉईंटला येऊन जायचे. आता मित्रांनो राहिला प्रश्न म्हणजे ओव्हरली. ओव्हरलीमध्ये काय केलेलं आहे आपण सर्वात प्रथम स्टार्टिंग पॉईंटपासून एक व्हिडिओ ॲड केलेला आहे, त्याच्या समोरच्या बाजून आपण शॅडो पी एन जी वगैरे ॲड केलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण हा जो काय आपण ॲड केलेला आहे ते सर्व आपण डिलीट करून घेऊ आणि मी पुन्हा सांगेल तुम्हाला कशा प्रकारे ते ॲड करायचे. तर अशा प्रकारे आपण हा डिलीट करून घेऊ. त्यानंतर हा पण व्हिडिओ इथे डिलीट करून घेऊ आणि जे काही पी एन जी आपण आजची यूज केली आहे ती पण इथे डिलीट करून घेऊ. सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, ॲड ओव्हरलीमध्ये जायचे. आता यामध्ये फोटोजमध्ये तुम्हाला एक अशा प्रकारचा एक शॅडो पी एन जी दिलेला आहे, तो पी एन जी तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो अशा प्रकारे आपण पी एन जी ॲड केल्यानंतर दोन बोटांनी स्क्रोल करून तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओवरती परफेक्टली हा जो शॅडो पी एन जी आहे तुम्हाला ॲड करायचा आहे. आणि ह्या शॅडो पी एन जी काय लेंथ असणार आहे ती मला शेवटपर्यंत जेवढ्या काय आपला ॲड आहे तिथपर्यंत तुम्हाला या पी एन जीची लेंथ तुम्हाला अशा प्रकारे सेट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सेट केलेला आहे. हा व्हिडिओ जो पहिला होता आपण डिलीट करून घेऊ. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे, ॲड ओव्हरलीमध्ये जायचं आहे. ॲड ओव्हरलीमध्ये गेल्यानंतर त्यामध्ये व्हिडिओ ऑप्शनवर टच करून पाच सेकंदाचा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दोन बोटाने अशा प्रकारे रोटेट करून अशा प्रकारे नव्वदवर रोटेट करून घ्यायचं आहे आणि याला व्हिडिओवरती परफेक्टली सेट करून ब्लेंड या ऑप्शनवर जाऊन यामध्ये तुम्हाला स्क्रीन करून घ्यायचं आहे.
यामध्ये तुम्हाला लाईटिनमध्ये जायचे आणि अशा प्रकारे लाईटिन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो लाईटिन केल्यानंतर समोरच्या बाजूस येऊन जायचे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला म्हणजे बसत नाही, त्यासाठी या व्हिडिओवर जायचे. व्हिडिओवरती गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला समोरच्या बाजूस येऊन जायचे आणि यामध्ये तुम्हाला डुप्लिकेट नावाचा जो काही असेल तो तुम्हाला इथून किंवा कॉपी करून घ्यायचे. कॉपी केल्यानंतर त्याच्या समोरच्या बाजूस येऊन जाईल. त्यानंतर पुन्हा कॉपी करायची, त्याच्या समोरच्या बाजूस येऊन जाईल आणि पुन्हा कॉपी करून घ्यायचे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओचा जो काय आपला जिथपर्यंत इमेज आहे तिथपर्यंत ठेवायचा, जो एक्स्ट्रा पार्ट असेल तो तुम्हाला इथून स्प्लिट मारून शेवटचा जो काय पार्ट आहे तो तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे जे काय फर्स्टचे दोन इमेज आहेत तो सोडून द्यायचे, तीन नंबरच्या इमेजपाशी यायचे, ॲड ओव्हरलीवर जायचे, फोटो या ऑप्शनवर जायचे. त्यानंतर स्वभाव नावाचा जो काय आपण पी एन जी आपण तयार केलेला आहे तो ॲड करायचा आहे. आता पी एन जी ॲड केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे अशा प्रकारे समोरच्या बाजूस येऊन जायचे आणि जो काय स्वभाव नावाचा पी एन जी आहे तो तुम्हाला अशा प्रकारे एका बोटाने अशा प्रकारे स्क्रोल करून दोन बोटाने परफेक्टली ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आणि याची जे काय लेंथ असेल ती म्हणजे शेवटच्या इमेजपर्यंत तुम्हाला सेट करायची. तर अशा प्रकारे शेवटच्या इमेजपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, ॲड ओव्हरलीवर जायचे. ॲड ओव्हरली गेल्यानंतर जे काय बॉर्डर पी एन जी आहे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. दोन बोटांनी परफेक्टली तुम्हाला व्हिडिओवरती सेट करून घ्यायचं आहे. आणि याची जे काय लेंथ असणार आहे ते तुम्हाला काहीशी म्हणजे जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे काहीशी सेट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे ओढून घ्यायचे तुम्हाला शेवटपर्यंत. शेवटपर्यंत ओढवल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. आपल्याला आजचा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरच्या शेअर ऑप्शन मिळेल, त्या ऑप्शनवर टच करून तुम्हाला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.